अनंत गीते साहेब केंद्रामध्ये मंत्री असताना 40,000ंनी तटकरे साहेबांनी त्यांना पाडलं, पराभूत पराजय त्यांचा 5 वर्षापूर्वी झाला. खरं तर गेल्या 5 वर्षामध्ये पहिले साडेचार वर्ष गीते साहेब कुठे होते हे त्यांनी आधी पाहावं. साडेचार वर्षामध्ये रायगडमध्ये त्यांनी कधी पाय टाकला नाही, नाही कधी रत्नागिरीमध्ये आम्हाला पाहायला मिळालं नाही. फक्त निवडणुका आल्या, जसं पाऊस आला की बेडकं बाहेर पडतात तसं काही मंडळी निवडणुका आलं की बाहेर पडतात आणि समाजाच्या नावावर, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर मतं मागण्याचा प्रयत्न करतात. मात्र छत्रपतींची ही भूमी आहे, त्यामुळे निश्चितच हे मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत. विश्वासघातकी कोण आणि लोकांशी सोबत समरस होऊन जाणारा कोण हे निश्चितच रायगडची जनता जाणते, तेवढे निश्चितच ते सुजाण आहेत. त्यामुळे अधिक बोलून मी गीते साहेबांच्या वक्तव्याला महत्त्व देऊ इच्छित नाही. मात्र विकासाचा अजेंडा घेऊन, कारण लोकांवर किंवा समोरच्यावर टीका करून आपल्याला मोठा मोठा होता येत नसतं. मात्र गीते साहेबांनी नेहमीच तटकरे साहेबांवर टीका करूनच आपलं राजकीय वाटचाल केली. रायगडच्यासाठी, रत्नागिरीसाठी किंवा कोकणासाठी काय विकास करणार किंवा त्यांचं विजन काय हे अद्यापही त्यांनी कधी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी नक्की काय करणार हे जर सांगितलं टीका करण्यापेक्षा तर मला वाटतं ते थोडंसं अधिक चांगलं राहील.